नगर परिषदेच्या निवडणुकीचा वृत्तांत आपण अ, वेळोवेळी देत आहोत. कणकवली, वे- वेंगुर्ला, मालवण असेल. आता आपण पोहोचलो आहोत सावंतवाडीमध्ये. सावंतवाडीमध्ये अतिशय अ, लढत जी आहे ती या ठिकाणी होत आहे. दीपक केसरकर यांचा बालेकिल्ला आहे या ठिकाणी, त्यामुळे या अ, निवडणुकीकडे निश्चितच राज्याचे लक्ष लागले आहे. अ, या ठिकाणी अ, द- अ, शि- शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्षा ज्या प- उ- अधिकृत उमेदवार आहेत त्या ॲडव्होकेट सौ नीता सावंत कविटकर या रिंगणामध्ये उ- उभे आहेत. एक अ, सुशिक्षित आणि सुसंस्कृत चेहरा या यावेळी अ, महिलांचं नेतृत्व करण्यासाठी शिवसेनेने दिलेला आहे. त्याशिवाय प्रभाग पाच म्हणून सौ उत्कर्षा हरिश्चंद्र सासोलकर मॅडम ज्या अ, दोन टर्म त्यांनी अ, या भा- भागाचं ने- नेतृत्व केलेलं आहे. अ, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी धडाकेबाज का आपलं काम केलेलं आहे. तर अ, यशवंत उर्फ बंड्या अ, कोरगावकर जे आहेत ते आपलं नशीब आजमावत आहेत. अ, पहिल्यांदाच ते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. क- कशा पद्धतीने येथील अ, निवडणूक चालू आहे या संदर्भात आपण अ, मॅडमशी ब- बातचीत करूया. मॅडम, काय कसा काय प्रतिसाद आहे?
अ, नमस्कार, अ, मी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, अ, सावंतवाडी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष असं या पदासाठी उभी आहे शिवसेनातर्फे. धनुष्यबाण माझं चिन्ह आहे. माझ्याबरोबर माझ्या दोन अ, नगरसेवक आणि नगरसेविका अशा उभ्या आहेत, सासोलकर मॅडम आणि कोरगावकर. त्यां- त्यामुळे सगळ्यांनी आधी धनुष्यबाणावर मत घालावं असं मी सगळ्या जनतेला आव्हान करते. आम्हाला जेव्हा आता मी फिरतो, आज प- प्रभाग नंबर पाच मध्ये फिरत आहोत, तर त्यावेळी सगळ्याच प्रभागमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. दीपक माननीय दीपक भाई केसरकर यांनी केलेला विकास आणि सावंतवाडीची जी काही सुधारणा झाली आहे त्याच्या बळावर आमचे एकवीसशे एकवीस जण आम्ही निवडून येऊ असा आम्हाला ठाम विश्वास वाटत आहे.
नक्कीच मॅडम, अ, आपण अनुभवी आहेत. अ, या ठिकाणी ब- विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक आहे आणि नाही म्हणायला दीपकभाईंनी या ठिकाणी ब- त्यांचा आपला कार्याचा ठसा कित्येक वर्ष या ठिकाणी उमटवला. कसं पाहता या निवडणुकीकडे?
नमस्कार, मी उत्कर्ष हरिश्चंद्र सासोलकर. यापूर्वी मी दोनदा निवडून आलेली आहे या प्रभागातून. दीपकभाईंचं नाव घेतलं तर सगळेजण ते आपलेच आहेत म्हणून सांगतात, पण भरपूर त्यांनी दीपकभाईंनी कामं केलेली आहेत ह्या प्रभागातून. आणि आता पाण्याचाच जर प्रश्न असेल तर पाणी हे सगळ्या ठिकाणी पाण्याचाच प्रॉब्लेम आहे, तो लवकरात लवकर त्याचा तोडगा काढला जाईल आणि पाईपलाईन आता मोठ्या घालायच्या आहेत, ते होईल तेवढं हे करून हा आहे तेवढे.
नक्की नक्की. न- निधीद्वारे अ, उर्वरित कामं जे होणार आहेत ते आपल्यासोबत आहेत कोरगावकर सर. क- क- काय तुमचा अनुभव?
मी यशवंत उर्फ बंड्या गोकुळदास कोरगावकर.
मी गेली पंचवीस वर्ष सगळ्या नगरसेवकांबरोबर जे जे झाले माझे त्यांच्याबरोबर काम केलं त्यांचं, आणि त्याच्यातून मला त्यांचा जास्ती अनुभव आहे. माझ्या वॉर्डात पहिलं पाण्याची स- मोठी हे समस्या आहे, ती मी पहिली पाण्याची तिकडे जाऊन पहिली करणार आणि दुसरे पहिलं ग्राउंडची, क्रिकेट ग्राउंड आम्हाला आहे पण ती झा- सतत मिळत नाही आहे. नगरपालिकेत आमच्या नेहमी मॅचेस व्हायच्यात, अं, नगराध्यक्ष चषक तो का आता ज- होत नाही आहे. संजू परबनी घेतला तो एकच झाला, त्याच्यानंतर ते बंद पडलं आहे. ते घेण्याचं पहिलं प- अं, काम केलं.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही अ, लोकप्रतिनिधी घडवलेत, आता स्वतः रिंगणात उभे आहेत.
होय, स्वतः सगळ्यांच्या सगळ्यांच्या ह्यानी सगळ्यांच्या मित्रांसाठी मित्रांनी आग्रह केला.
नाही निश्चित सगळ्या लोकांच्या आग्रह आग्रहासाठी. नक्कीच नक्कीच. मॅडम, मला सांगा की कोणकोणत्या विषयावरती व- विकासाच्या मुद्द्यावरती आपण भर देतात प्रचारामध्ये?
प्रचारामध्ये आम्ही दीपक माननीय दीपक भाई केसरकर यांनी केलेल्या शहरातील विकासावर भर देतच आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर आता ज्या माझ्या नगरसेवकांनी सेविकांनी सांगितलं पाण्याची टंचाई, याच्याबद्दल मी त्यांना सगळ्यांना सांगू इच्छिते की नळ पाण्याच्या योजनेबाबत जवळजवळ सत्तावन्न कोटी निधी भाईंनी आणलेला आहे आणि त्याच्या पाईपलाईन वगैरे घातलेल्या आहेत. आता ते काम लवकरच पूर्णत्वास येणार आहे, जेणेकरून चोवीस तास सावंतवाडी शहराला पाण्याचा पुरवठा होईल. त्यानंतर मला दुसरं महत्त्वाचं सांगायचं आहे की विकासाच्या बाबतीत आमच्याकडे डिसेंट्रलाइज ड्रेनेज युनिट जे आहे त्याच्याबाबत आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी जे सांडपाणी किंवा गटारचे पाणी जे असतं ह्या पाण्याचं परत रिसायकल करणे किंवा त्या पाण्याचा वापर करणे, त्याच्यासाठी वॉर्ड वॉर्डमध्ये छोटे छोटे युनिट्स उभारणे अशा प्रकारचं ते एक करणार आहोत काम. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे अंडरग्राऊंड केबल घालून इलेक्ट्रिसिटी जी आहे वारंवार वीज खंडित होते. आज बघत असाल आपण सोमवार आहे, वीज खंडित झालेली आहे. तर अशा प्रकारचं जे अंडरग्राऊंड आपण जर इलेक्ट्रिसिटीचं केबल टाकलं तर आपल्याला कायमस्वरूपी वीजही आपल्याला विजेचा पुरवठा होईल. त्यानंतर एल डी बल्ब वगैरे जे असतील, काय स्ट्रीट लाईट असेल, याचाही आपल्याला त्याच्यामुळे फायदा होणार आहे. ह्या प्रामुख्याने गोष्टींकडे आम्ही भर देणार आहोत. महिलांच्या हाताला काहीतरी कामगार काम मिळावं, युवक जे आहे त्यांना रोजगार मिळावा यासाठी वेगवेगळ्या प्रकारे योजना आखणार आहोत आणि त्याच्याद्वारे त्यांना विकासासाठी प्रामुख्याने आणखी प्रयत्न करणार आहोत.
नक्की स्थानिक प्रश्नावरती आपण भर देणार आहोत आणि स्थानिक प्रश्नांना घेऊन ही जी स्थानिक निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये आपण उतरलात. मॅडम, हा एक प्रश्न येतोच जर मुलाखतीच्या वेळेस की युती आता नाही आहे, त्याच्या त्याचा काही तुम्हाला काही परिणाम जाणवतो का?
कसं आहे, आमचे जे मित्रपक्ष आहे त्यांनी आम्हाला सुरुवातीलाच युतीसाठी आमच्याकडून म्हणजे शिवसेनेकडून माननीय दीपकभाई केसरकरांकडून तसेच वरिष्ठ नेत्यांकडून तसेच आमचे जिल्हा प्रमुख धडाकेबाज संजू परब साहेब ह्या सगळ्याच नेत्यांकडून निलेश माननीय निलेश राणे साहेबांकडून सगळ्यांकडून युतीसाठी बरेच प्रयत्न करण्यात आले. शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न चालूच होते, त्याचमुळे आम्हाला प्रचारासाठी सुद्धा वेळ कमी पडत आहे आता. त्यामुळे युतीच्या व्हावी ह्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, परंतु ती शेवटी काही युती झाली नाही. प्रत्येकाने स्वबळावर मित्र मैत्रीपूर्ण लढत लढावी असं ठरलेलं आहे आणि त्या दृष्टीने जे आमचे आहेत भाजप मित्र मित्र पक्षच आहे, परंतु कसं असतं रणांगणामध्ये अर्जुन जो आहे, अर्जुनाने सुद्धा शस्त्र टाकलेली समोरचं नातेवाईक आहे आपले सगळे म्हणून, परंतु शेवटी त्याला कृष्णाने भगवद्गीतासारखं सांगितलं आणि त्याच्यानंतर परत त्यांचं युद्ध झालं. तसं ही आमची मैत्रीपूर्ण लढत आहे. काही क्षणापुरतं का होईना आम्ही दोघं वेगवेगळं असलो तरी कदाचित पुढे आम्ही एकत्र देऊ, कारण आमची महायुती ही शेवटी वरिष्ठ पातळीवरून कुठेही तुटलेली नाहीये, परंतु स्वबळ अजमावायचं म्हणून आमची ही लढत चालू आहे.
नक्की नक्की तुम्हाला शुभेच्छा. आपले अ, स- जे उमेदवार बाकीचे आणि अ, तो- तुम्ही काय सांगाल जनतेला, काय आव्हान कराल?
जनतेला मी असं आव्हान करते की माझे मी व माझे वीस उमेदवार म्हणून आम्ही एकवीस जण आहोत आणि माननीय दीपकभाई केसरकर यांची किमया कोणाला सांगायलाच नको, कारण ह्याच्या पूर्वीचे जे इलेक्शन झाले एका वेळी त्यावेळी त्यांनी सतरा विरुद्ध झिरो असं केलेलं होतं. आणि आता जर आम्ही मी प्रभाग एक दोन तीन चार पाच मध्ये आज फिरत आहे, पुढचे प्रभाग आहे, मी नगराध्यक्ष या उमेदवार असल्यामुळे प्रत्येक प्रभागमध्ये फिरत आहे आणि त्यावेळी जे सावंतवाडीत उत्साहाचं वातावरण दिसतं ते सगळं आम्हाला अनुकूल असं दिसत आहे. आणि भाईंच्या पाठीशी भाईंनी केलेल्या विकास कामाचा किंवा भाईंनी आतापर्यंत जनतेमध्ये जे प्रेम उत्पन्न केलेलं आहे ह्याच्या सगळ्याच्या जोरावर आणि सावंतवाडीतल्या झालेल्या विकासाच्या जोरावर आणि जी आमची शिवसेनेची सत्ता आहेत, पक्षप्रमुख आमचे माननीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच माननीय निलेशजी राणे साहेब, त्यानंतर दीपकभाई केसरकर यांच्या सगळ्या धडाकेबाज आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत संजू परब, ह्या सगळ्यांच्या सगळ्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून आणि सगळ्यांच्या सगळ्यांनी केलेल्या कामातून आणि जो आमचा एक सामान्य जनतेशी असलेला एक प्रकारचं नातं आहे, ज्यांच्या घराघरात जाऊन आम्ही प्रचार करू शकतो, बसू शकतो, असे जे आमचे सगळे हे सावंतवाडीशी असलेलं जुळलेलं नाळ जी आहे ह्या सगळ्याचा आमचा असा परिणाम होईल की आमचे एक एकवीसशे एकवीस नगराध्यक्ष सकट सगळे आम्ही जिंकून येऊ आणि हेच आमच्या सगळ्या मैत्रीचं आव्हान आहे. आणि आमच्या सगळ्या जे कार्यकर्ते आहेत, जे कष्ट करतात आहे आमच्यासाठी, त्यांचं सगळ्यांचं हे यश आहे.
नक्कीच अ, आपण इथे थांबतोय. आपण बघतो आहोत की दोन वाजले दुपारचे, तरी देखील कार्यकर्ते त्याच उत्साहाने ब- या प- प्रचारामध्ये ब- फिरतायत. याचाच अर्थ अ, वि- विजयाची दृष्टीने वाट त्यांची मोकळी जा- आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ताई माई अक्का आहेत आणि दादा भाई सगळे एक एकवटलेले आहेत की शिवसेनेला यशस्वी करण्यासाठी स्थानिक प्रश्नांना घेऊन शिवसेना पुन्हा एकदा या ठिकाणी उतरलेली आहे. आमदार दीपक केसरकर आणि जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वाखाली हा एक प्रचार जो आहे तो चालू आहे आणि त्यांना विश्वास आहे की आपण या निमित्तानं या निवडणुकीमध्ये यशस्वी होऊ.
शिवसेना आवाज कुणाचा? अरे येऊन येऊन येणार कोण?